नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. चला तर मग आपण सुरुवात करू. तर आता इथं पॅनमध्ये मी शेंगदाणे भाजून घेते. आपण पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेऊ. एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेत. बारीक गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचेत म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातील. फुल गॅस केला तर वरचे भाजणार आणि आतमध्ये कच्चे राहणार. बारीक गॅसवर भाजल्यावर ते एकदम चांगले भाजले जातात आणि चांगले लागतात खाताना कुरकुरीत. शेंगदाणे भाजलेले आहेत, आपण काढून घेऊ. बघा कसे खरपूस भाजलेले आहेत आपले शेंगदाणे. असे चांगले भाजून घ्यायचे म्हणजे मग ते खायला पण छान लागतात. काढून घेऊ आपण आता हे. आता हे आपण थंड करायला ठेवू. आता इथे मी चण्याच्या डाळ्या आहेत ह्या फुटाणे, ते आपण अर्धा वाटी इथं टाकतोय फ्राय पॅनमध्ये. हे पण आपण भाजलेलेच असतात हे ऑलरेडी, पण आपण थोड्या भाजून घेऊ. जास्त नाही भाजायचे, थोडेसे बारीकच गॅसवरती आपण भाजायच्यात आपल्याला. डाळ्या पण आपल्या झाल्या परतून आपण ते पण आपण इथं साईडला काढून घेऊ. आता हे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत मी, हे आपण थोडे थोडे भाजून घेऊ. तीळ पण आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचे आहेत. कधी थोडंसं मोठा करायचा गॅस, एकदमच बारीक म्हटल्याच्या नंतर त्याला पण खूप वेळ जाणार आपला, म्हणून थोडंसं कमी जास्त कमी जास्त करून भाजून घ्यायचे ते. तुमच्या आवडीनं, म्हणजे आपल्याला कुठले तुम्हाला आवडत जे असतील ते घ्यायचे, पॉलिश केलेले किंवा बिन पॉलिशचे. आता हे पॉलिश केलेले आहे ती, आणि दुसरे असतात ते थोडे काळपट असतात, ते बिना पॉलिशचे असतात, ते पण चांगले असतात. तीळ भाजले की असे टम फुगतात बघा. आता हे हे कच्चे तीळ तुम्हाला टाकते मी इथं, बघा फरक वाटतोय ना जरा. कच्चे असले की ते जरा चपटे राहतात आणि भाजल्याच्या नंतर कुठलीही वस्तू जरा तिला आकार मोठा होतो तिचा, फुगतंय जरा. आता हे भाजलेले तीळ आणि खाऊन बघायचे, कुरकुरीत लागले की काढून घ्यायचे. अजून थोडा वेळ एक मिनिटभर अजून भाजून घेते मी. बारीक गॅस आहे. तीळ चांगले भाजले नाही की मग लाडू आहेत ना खायला असे वातड लागतात, दातात असे वडायला लागतात खाताना, असं तोडल्याच्या नंतर तुकडा असं येत नाही बाहेर. म्हणून तीळ भाजताना खायचे म्हणजे मग आपल्याला कळते की कुरकुरीत लागले की भाजले समजायचे. भाजलेले आहेत आपण आता काढून घेऊ. इथे मी शेंगदाण्याची टलफर काढून घेतली ती. आता हे पाकडून घेते आणि सालं काढलेली आहेत मी आता शेंगदाण्याची. तर आता हे मी रुमालावर बारीक करणार आहे मी. शेंगदाणे मी रुमालामध्ये बारीक करून घेतलेले आहे ती. लाटण्यावरून लाटायचे, बारीक करायचे. जाडसर वाटून घेतले ते, एकदम बारीक नाही केले. बारीक करायचे असेल तर ते मिक्सरमध्ये फिरवले असते मी, पण आता हे रुमालात इथं असं कपड्यावर किंवा खलबत्त्यामध्ये आपण पाहिजे तसे आपण ते बारीक करू शकतो. एक वाटी झालेलं आहे आपलं शेंगदाण्याचं कूट. एक वाटी शेंगदाणे होते ना, थोडीशी टलफरं गेली, एवढं आपलं शेंगदाणे हे झालेले आहे ते. तर आता इथे गॅसवर मी कढई ठेवलेली, आपल्याला पाक बनवायचा आहे आता.
पाक करून घेऊ आपण आता. तर कढईमध्ये थोडंसं तूप टाकते म्हणजे चिपकणार नाही कढईला. असे लावून घेते साईडनं म्हणजे गूळ चिपकणार नाही. थंड झाल्यावर एवढा कडक होतोय ना, निघता निघत नाही ते. तर अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हा चिक्कीचा गूळ आहे. चिक्कीचा गूळ घ्यायचा म्हणजे पाक करायला आपल्याला पटकन होतो, जास्त वेळ पाक करायला लागत नाही. थोडंसं आपण दोन चमचे पाणी टाकू यामध्ये, जास्त नाही, दोन चमचे बस. नॉनस्टिकच्या कढईमध्ये नाही चिपकत खाली गूळ, लागत नाही खाली, पकडून नाही ठेवत. फ्राय पॅनमध्ये सगळं सांडल खाली म्हणून मी ते कढईमध्ये करते आता इथे. तुमच्याजवळ नॉनस्टिकची कढई असेल तर तुम्ही त्यामध्ये करू शकता, म्हणजे खाली गूळ चिपकणार, गूळ त्याला राहणार नाही खाली लागून. थंड झाल्याच्यानंतर खूप कडक होते, खूप वेळ भिजत घालून ठेवायला लागते, म्हणजे मग ते बारीक गॅसवर करायचं आहे पाक, मोठा गॅस नाही करायचा. मोठ्या गॅसवर गूळ खाली लागतोय आणि कलर खूप काळा होतो मग गुळाचा. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून यामध्ये शंभर ग्रॅम गूळ वाढवू शकता, पण हे एवढं प्रमाण आहे एकदम बरोबर आहे. आता पूर्ण गूळ आपला विरघळलेला आहे. बारीकच गॅस आहे, मग फुल केलेला नाही. बारीकच गॅसवर आता त्याला थोडेसे बुडबुडे यायला लागले, फेस यायला लागला त्याच्यावर आता. तर आता मी इथं पाणी घेतलेलं आहे. आपला पाक झाला का बघूया आपण. गॅस बारीकच आहे हा, मोठा नाही करायचा गॅस पाक करताना. बघूया, चेक करू आपण आपला पाक झाला का. ही गोळी आपल्याला अशी बघा, असं असं लांब नाही झालं पाहिजे, ही कटकन अशी तुटली पाहिजे, मग समजायचं पाक झाला. अजून झालेला नाही, अजून नरम आहे. हे बघा, दोन तीन वेलची खलबत्त्यात कुटून टाकल्यात मी. तर हे बघा, आता आपण बघूया पाक झाला का आपला. तरच आपले पाक आपला झाला बरोबर तरच आपले लाडू हे बघा आता टाकल्याच्या नंतर कसे गोल पडतात ना, गोल टिंब पडले की नाही, मगाशी कसे असे पसरत होते, आता गोल टिंब पडलेले आहे ती. हे बघा कसे निघतात लगेच बाजूला होतात बघा. मगाशी असं होत नव्हतं, आपला पाक आता होत आलेला आहे, तरी पण आपण बघूया आता तोडून हे. हे बघा अजून थोडेसे चिवट आहेत, मगाच्यासारखं असं हे होत नाही त्याचं, आता असे तुटतात हे बघा. तर आपला पाक झालेला आहे. हे असं टाकलं ना याचा गोळा बनवून, हे ताटामध्ये चांगला आवाज येतोय टणक त्याचा. हा बघा आता हाच गोळा केला आहे ना मी, इथं तुम्हाला ताटात टाकून दाखवते बघा कसा आवाज येतोय, टणक. पण अजून तो चिवटच आहे. हे बघा आवाज तर टणक येतो त्याचा, पण अजून चिवट येते. तर याच्यामध्ये मी आता शेंगदाणे हे टाकून घेते, तीळ शेंगदाणे टाकते. अर्धी वाटी डाळ्या टाकलेल्या आहेत ती आपल्या आवडीनुसार, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसतील आवडत. गॅस बंद केला मी आणि आता हे हलवून घेऊ आपण. गॅस चालू करू आपण, बारीक गॅस ठेवायचा आहे. मिक्स करून घ्यायचे तीळ आणि हे आपण टाकलेले शेंगदाणे, डाळ्या या गुळाच्या पाकामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. पूर्ण आपल्या गु तिळाला आणि डाळ्या शेंगदाणे यांना गुळाचा पाक लागला पाहिजे. गॅस मी बंद केलेला नाही, चालूच आहे. सावकाश करायचं कारण हे खूप गरम असते. बघा आता पूर्ण तिळांना आपलं लागलेलं आहे गुळाचा पाक. झाकण ठेवते जरा वेळ, थोड्या वेळासाठी. आता हे मिश्रण आपलं तिळाचं आपण पाकात मिश्रण केलं आहे तयार, हे आपण आता ताटात काढून घेते मी. तूप लावते ताटाला म्हणजे चिपकणार नाही. मिश्रण थोडं थोडं घेऊन यामध्ये आपण लाडू वळू आता. आणि हे बघा आता गूळ सगळा खाली गेलाय, कसे पांढरे दिसतात तीळ. तर मिश्रण घेताना आपण जेव्हा लाडू वळायला घेतो हे मिश्रण तिळाचं, तेव्हा हे असं हलवून घ्यायचं आहे. बघा बुडाला खाली गूळ जातोय, तुम्ही वरचंच घेणार मग ते पांढरे फटक होणार आणि गोड नाही लागणार. ज्यावेळेस तुम्ही लाडू वळायला हे मिश्रण घेता तेव्हा असं हे हलवून घेत जायचं. एकदम थंड झालं ना हे मिश्रण की परत गरम करायला लागते. मग असं करता करता तो आपला गूळ पण करपतो, भांडं पण खराब होतंय. आता मी ना थोडंसं इथं ताटामध्ये तूप लावलं आहे मी ताटाला, आणि इथं आपल्याला किती लहान मोठी साईज बनवायची लाडूची त्यानुसार इथं टाकून घ्यायचे, आणि म्हणजे थंड पण होणार आणि लाडू करायला आपल्याला पटकन होणार असं. हे बघा आता हे आपण असं उचललं ना, कसे असे म्हातारीच्या केसांसारखे असे त्याला बारीक बारीक बघा जाळी येतात. अशी जाळी आली पाहिजे म्हणजे ते लाडू एकदम कुरकुरीत होतात. असे ओढलं की असं आहे बघा, अशी जाळी आली पाहिजे म्हणजे मग ते लाडू चिवट न होता ते कुरकुरीत लागतात. घेते मी हातावर, हाताला थोडंसं तूप लावायचं म्हणजे काय होतंय लाडूला चकाकी येते चांगली आणि आपल्या हाताला पण चिटकणार नाही. आपल्याला किती लहान मोठी साईज करायची त्यानुसार असे लाडू बनवायचे. खाली चिपकत नाही याच्यात. हे बघा कसे झाले ते एकदम एकमेकाला अजिबात नाही चिटकणार. हे बघा असे अजिबात नाही चिपकत. तर संक्रांतीला तुम्ही या पद्धतीने लाडू बनवा, तुमचेही लाडू फसणार नाहीत, एकदम परफेक्ट होणार. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.